Tikatna. लेखक Abhaysinh Jadhav. भाग सहावा. सत्यानं बंदूक काढली, त्याची सेफ्टी उघडली आणि तोवर बिबट्यानं त्याच्या अंगावर उडी घेतली. सत्यानं खाली वाकून तशीच गोळी झडली. पुढचे काही सेकंद काय झाले काहीच कळलं नाही. बिबट्याचा पंजा सत्याच्या कपाळाला घासून गेला. बिबट्याच्या मागच्या पायाला गोळी लागली होती. तसाच पाय ओढत तो जंगलात दिसेनासा झाला. सत्याच्या जीवात जीव आला. शेजारी वाघ्या मरून पडलेला माकडांचा काला आता उतरला होता. जवळच वेलींमध्ये पडलेल्या साबळेच्या मेंदूवरची गुंगी बाजूला सारत गोळीचा आवाज त्याच्या थेट मेंदूपर्यंत पोचला. सत्यानं ती बंदूक तशीच ताणून ठेवली आणि त्या वेलींच्या मधल्या लाईटवर परत प्रकाश टाकला. आत्ता त्याला तिथं हालचाल जाणवली. कुत्री आता शांत झाली होती. जनावर जवळपास नाहीये हे ओळखून सत्यानं तिकडे पाहिलं तर तिथे उठून बसणारा साबळे त्याच्या नजरेला पडला. साहेब, ओ साहेब! सत्यानं आरोळी ठोकली आणि तो सपासप त्या वेलीत घुसला. साहेब, हो साहेब, मी मी सत्या. त्यानं साबळेला गदागदा हलवलं. साबळे जरा भानावर आला. चला चला बरं साहेब, चला निघू इथनं, जनावर हा इथं. त्यानं साहेबाच्या खांद्याला हात घातला आणि साबळेला उभा केला. त्याचा हात धरून त्याला ओढतच सत्या उलटा चालू लागला. मात्र आता परत पाड्यावर जाण्यात काही अर्थ नाही हे त्यानं ताडलं. तिकडे अजूनही आगीचे लोट दिसत होते. त्यानं एक वेगळीच पायवाट धरली. एका हातात बंदूक आणि दुसऱ्या हातानं साबळेला ओढत तो चालू लागला. खंड्या आपल्याला परत वाडीत नेईल याची सत्याला खात्री होती. साबळेला काही म्हणता काहीही कळत नव्हतं. रात्रीचं टिपूर चांदणं जामवाडीवर सांडलं होतं.
Sample complete. Ready to continue?